पुण्यातील जमीन घोटाळ्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांचं नाव समोर येत आहे. याच संदर्भात आता पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी एक एक्सवर पोस्ट करत या संपूर्ण जो व्यवहार आहे त्यावर निशाणा साधलेला पाहायला मिळतोय. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार आहेत. सर, काय सांगाल, मोठी व्याप्ती जी आहे ती आता या संपूर्ण व्यवहारात पाहायला मिळते, नक्की काय एक्सच्या माध्यमातून तुम्ही जी पोस्ट केलेली काय सांगण्याचा प्रयत्न करताय?
याच्यामध्ये जी जागा इन्व्हॉल्व आहे ती आहे मुंढवा. मुंढवा म्हणजे कोरेगाव पार्कचा परिसर येतो. हा अत्यंत मोक्याचा परिसर आहे. पुण्यातला अगदी प्रतिष्ठित आणि असा मोठा परिसर तो समजला जातो. या भागातली साधारणपणे चाळीस एकर जागा ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने घेतली. आता मुळात श कलेक्टर म्हणतात की जागा शासनाची, मग शासनाची असेल तर ती त्यांनी घेतली कशी? आणि या जागेचा जो ब हे दाखवलेला आहे पत्ता, तो मुळशी तालुक्यात दाखवला आहे, म्हणजे मुळशी तालुका दाखवला आहे. हे कशासाठी करण्यात आलं? कारण असे ज्यावेळी मोठे डॉक्युमेंट्स होतात त्यावेळेला त्याच्यामध्ये कुठलीही चूक असता कामा नये. परंतु इथे मात्र हे जाणीवपूर्वक केलं आहे की आणखी काही याचा तपास पाहता करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ही जागा जर वतनाची असेल तर ती यांच्यापर्यंत आली कशी, मूळ मालकांना ती का मिळाली नाही आणि फायदा घेणारे हे उपमुख्यमंत्र्यांचे नेमके नातेवाईक कसे निघाले, हा सगळा याच्यातला मोठा प्रश्न आहे. आणि यामध्ये ज्या पद्धतीनं घटना वेगानं घडल्यात, ज्या पद्धतीने चुका घडल्यात ते पाहता याच्यामध्ये काहीतरी मोठं काळबेरं आहे. आणि हे कुणाच्या तरी म्हणजे आता अजित पवारच त्यांच्या दबावाखाली हे झालं आहे का याची चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यातले काही जे ब व्यवहार करणारे आहेत त्यांची पूर्वीची पार्श्वभूमी ही थोडीशी वाईट आहे. त्यांचा पार्थ पवार यांच्याशी कसा संबंध आला एकूण, कारण हा व्यवहार फक्त त्या जमिनीपुरता मर्यादित नाही तर इतरही अनेक गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची कसून चौकशी झाली पाहिजे आणि जे जे दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. कारण अशा पद्धतीने जर लोकांच्या जमिनी लुबाडल्या जाऊ लागल्या वेगवेगळी कारणं देऊन आणि त्याच्यामध्ये राजकारण्यांचे नातेवाईक संबंध असतील संबंधित असतील तर तो एक फार मोठा गुन्हा आहे.
तुम्ही आता एक एक सांगितलं की मुंडव्याची जागा मुळशीत दाखवली, काय नक्की पर्पज असेल की कशासाठी संदर्भात हे असेल?
माहिती नाही, शक्यतो ह्या पहा जिथे काही करोडो रुपयांच्या जमिनीचा संबंध आहे तिथे अशा पद्धतीची गफलत होता कामा नये. कदाचित रेडी रेकनरमध्ये कुणाला तरी ती जागा कमी दिसावी, कमी दराची दिसावी यासाठी त्यांना तसं केलं असेल.
इतका मोठा घोळ संगनमत होताना पाहायला मिळते, जे दुय्यम निबंधक अधिकारी असतात त्यांचा देखील यामध्ये सहभाग दिसतोय, जेणेकरून मुंडव्यातील जागा मुळशीतील पाहायला मिळते. मग यात आता यंत्रणा आलीच नाही त्यात.
इथं सगळे सगळी यंत्रणा, रेव्हेन्यूची यंत्रणा, नोंदणीची यंत्रणा, सगळ्या यंत्रणा ज्यांनी कोण म्हणतं की तिथं I T I T S पार्कसाठी ती जागा घेतली, त्या यंत्रणा ज्यांनी परवानगी दिली, त्या सगळ्या यंत्रणा याच्यामध्ये सामील आहेत. आणि हे केवळ पुन्हा सामान्य माणसासाठी गोष्ट घडणार नाही, तर हे फक्त राजकारण्यांच्या दबावाखालीच हे घडू शकतं. त्यामुळे याची कसून चौकशी होणं गरजेचं आहे.
नक्कीच ही सर्व या पुण्याच्या जागेची जी आहे ती याची व्याप्ती मोठी आहे, त्यामध्ये अनेक चुका ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या पाहायला मिळतात. मुंडवेची जागा जी आहे ती मुळशी तालुक्यात दाखवलेली आहे, त्याचे रेडी रेकनर दर जे आहेत ते कमी करण्यात आले, त्यामुळे संपूर्ण यंत्रणा जी आहे महसूल यंत्रणा असेल किंवा दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी असतील यांच्या संगनमतातून हा सर्व प्रकार समोर आलेला आपल्याला एकूणच पाहायला मिळतो. त्यामुळे सर्वांची चौकशी होऊन फौजदारी कारवाईची मागणी जी आहे ती आता माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी या ठिकाणी केलेली आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.